आजभर तुम्ही तिखट पुरी, मसाला पुरी, बटाटा पुरी, मेथीच्या पुरी अशा वेगवेगळ्या पुरींचे प्रकार खाल्ले असतील, पण आज आपण कुरकुरीत आणि खूप जास्त पौष्टिक डाळ पुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. बऱ्याचदा लहान मुलंच काय तर मोठी माणसंसुद्धा डाळी खायला मागत नाही. मग अशा वेळेस गव्हाच्या पिठामध्ये वेगवेगळ्या पौष्टिक डाळी घालून प्रोटीनयुक्त डाळ पुरी तुम्ही नक्की करून बघा. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, मुलांची परीक्षा संपून आता सुट्टी पडणार आहे, तर अशा वेळेस प्रवासाचा योग येतो, मग प्रवासाला सुद्धा तुम्ही अशी ही पुरी करून नेऊ शकता. अगदी चार ते पाच दिवस अगदी व्यवस्थित राहते. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. आपल्या Cooking ticket marathi मसाल्यांना तुम्ही अगदी भरभरून प्रेम देताय, तर भारतातच नाही तर अगदी परदेशातही आपले मसाले तुम्ही खूप जास्त पसंत करताय, तर सगळ्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद आणि आभार. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मिक्स डाळीची पौष्टिक पुरी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण चमचाने साधारणतः पाच चमचे चण्याची डाळ घेतलेली आहे. आता सेम चमचाने बरोबर दोन चमचे आपण इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. सालांसकट मूग घेतले तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण दोन चमचे मसूर डाळ घेतलेली आहे आणि दोन चमचे आपण इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. सेम चमचाने बरोबर दोन चमचे आपण इथे उडीद डाळ घेतलेली आहे. आता घरातला कोणताही नाश्त्याचा एखादा चमचा ठरवून घ्यायचा आहे आणि घेतलेल्या सगळ्या डाळी या चमचानेच तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. चण्याची डाळ चार ते पाच चमचे तर बाकीची डाळी सगळे आपण दोन दोन चमचे असं घेतलेलं आहे. डाळीमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं, तर अशा वेळेस लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील, डाळी खायला मागत नाही, मग अशा वेळेस या पुऱ्या तुम्ही अधूनमधून करून ठेवल्या तरीसुद्धा चालू शकेल. अगदी पुरी भाजीबरोबर सुद्धा तुम्ही ही पुरी देऊ शकता. आता काय करायचं आहे, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि अर्ध्या तासासाठी साध्या पाण्यामध्ये आपण भिजत ठेवलेली होती. नंतर पुन्हा एका पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीवर निथळत ठेवलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर रात्रभर डाळ भिजत घातली तरी सुद्धा चालू शकेल. डाळ चांगली भिजली की मिक्सरला अगदी छान त्याची पेस्ट किंवा ती चांगली बारीक होते. भिजवून निथळून घेतलेली ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. तुमची डाळ जास्त असेल तर दोन ते तीन बॅचमध्ये करू शकता किंवा मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही एकदाच करून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. तर आपल्या या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळी डाळ काढून घेतलेली आहे. एक सात आठ लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता थोडंसं पाणी घालून छान बारीक पेस्ट आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तर मी इथे सुरुवातीला अशीच डाळ बारीक करून घेतली. थोडीशी बारीक झाली की अर्धा कप साधं पाणी घालून छान बारीक पेस्ट आपण याची करून घेतली आहे. पेस्ट जितकी तुमची बारीक होईल तितक्या तुमच्या पुऱ्या चवीला अगदी छान लागतील आणि चांगल्या फुलायला मदत होतील. आता याच पिठापासून तुम्हाला आणखीन कोणकोणते नाश्त्याचे प्रकार तयार करता येतील ते सांगते. आता यामध्ये थोडंसं तुम्हाला मीठ घालायचं आहे, कपभर रवा घालायचा आहे, थोडंसं पाणी घालून पातळ करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला याची आंबोळी किंवा छान डोसे तयार करून खाता येतील. यामध्ये कांदा, टोमॅटो, वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून घालून तुम्ही असे आप्पेसुद्धा तयार करू शकता.
आता आपण याचे मस्त पुऱ्या तयार करणार आहोत, तर त्यासाठी चमचाभर आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि यामध्ये अगदी पाव चमचा आपण इथे बेडगी मिरची पूड घेतलेली आहे. बेडगी मिरची पूड रंग छान आणतं आणि चवीला हलकीशी तिखट असते म्हणून आपण इथे वापरलं आहे. तुम्ही अगदी रोजच्या साठवणीचं तिखट किंवा काश्मीरी मिरची पूड वापरू शकता, टोटली तुमची चॉईस आहे. तर असं हे रोजचं जे तिखट असेल घरामध्ये उपलब्ध ते तिखट तुम्हाला इथे वापरायचं आहे. सोबतच इथे आपण अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. धने जिरे पूड घरामध्ये उपलब्ध नसेल तर आता धने जिरे पूड तुमच्याकडे नसेल घरामध्ये उपलब्ध तर ज्यावेळेस तुम्ही डाळी बारीक करता ना त्यामध्येच दोन चमचे धने, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि त्यावरच चांगलं बारीक करून घ्यायचं आहे, ते सुद्धा चालू शकतं. सोबतच अगदी पाव चमचा आपण यामध्ये ओवा घालणार आहोत. डाळी घातल्यात म्हणून अन्न पचायला मदत होते, थोडंसं हिंग पूड घातलं तरीसुद्धा चालू शकेल. आता याबरोबरच चवीपुरतं मीठ घालणार आहोत, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. पुरी छान कुरकुरीत होण्यासाठी इथे आपण दोन चमचे रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे घेऊ शकता. रव्यामुळे तुमची पुरी एक तर कुरकुरीत होते, शिवाय कमी तेलकट तुमच्या पुऱ्या तयार होतात. सुरुवातीला ही सगळी जिन्नस आपण या पिठामध्ये छान एकजीव करून घेणार आहोत. रंग बघू शकता, हलकासा असा पिवळट आलेला आहे आणि मस्त डाळींचा मसाल्यांचा सगळ्या घरात छान घमघमाट पसरलेला आहे. आता यामध्ये मावेल किंवा पुरेल इतकं आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि पुरीला कसं आपण थोडा घट्ट किंवा टाईट गोळा मळतो अगदी तसाच पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. यामध्ये मावेल तितकंच गव्हाचं पीठ आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. वेगळे एक्स्ट्रा आपण यामध्ये अजिबात पाणी वापरणार नाही, कारण डाळ बारीक करताना सुरुवातीला अर्धा कप पाणी वापरलेलं होतं तर डाळीला पाण्याला चांगला पुरेसा ओलसरपणा आहे, तर या ओलसरपणामध्येच आपण पीठ मळून घेणार आहोत. सुरुवातीला कपभर पीठ घालून हे चांगलं मळून घेतलेलं होतं, थोडंसं इथे सैलसर वाटतंय म्हणून पुन्हा अर्धा कप आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हा छान घट्टसर गोळा आपण मळून घेणार आहोत. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्हाला थोडं थोडं मल्टीग्रेन आटा किंवा मिक्स पीठं घरातली घेता येईल किंवा चपातीसाठी मल्टीग्रेन आटासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता, तर ते मल्टीग्रेन आटा तुम्ही इथे वापरू शकता. तर साधारणतः दीड कप पीठ वापरून असा हा घट्टसर किंवा छान टाईट गोळा आपण मळून घेतला आहे. पीठ संपूर्ण मळून झालं की चमचाभर तेल किंवा तूप घालायचं आहे आणि पुन्हा एकसारखं छान मऊसूत आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पुरी बनवण्यासाठी परफेक्ट असा घट्ट गोळा मळून झालेला आहे. आता हा गोळा भिजत वगैरे ठेवावा लागत नाही, डायरेक्ट तुम्ही अशा पुऱ्या करून घेतल्या तरीसुद्धा चालू शकेल. थोडं किचन प्लॅटफॉर्मवर किंवा पोळपाटावर काढून थोडं लांब करून घेतलं आहे आणि भाकरीच्या पिठाप्रमाणे किंवा गोळ्याप्रमाणे मोठे मोठे गोळे करून घेतलेत. डाळी असल्यामुळे पीठ थोडंसं चिकट असल्यासारखं दिसत असेल. डाळी असल्यामुळे पीठ थोडंसं चिकट होतं म्हणून हाताला तेल किंवा पीठ लावूनच तुम्हाला याचा गोळा करून घ्यायचा आहे. असा हा छान गोळा करून घेतलेला आहे. जर गरज वाटली तर थोडंसं तेल लावून घ्या किंवा तुम्ही गव्हाचं पीठ थोडंसं भुरभुरू शकता. थोडंसं भाकरीप्रमाणे थापून घ्यायचं आहे आणि चपातीपेक्षा थोडंसं जाड आपल्याला लाटून घ्यायचं आहे, कारण पुरी बनवण्यासाठी अगदीच पातळ लाटलं जात नाही. थोडं जाड लाटलं की पुऱ्या एक तर छान फुलायला मदत होतं आणि खातानाही मस्त क्रिस्पी किंवा खुसखुशीत लागतात.
तसं हे छान जाडसर आपण मस्त लाटून घेतलेलं आहे. आता अशी ही मोठी पोळी एकदाच लाटून घेतली की अगदी बऱ्याच एका वेळेस तुम्हाला पुऱ्या करता येतील. जसं तुम्हाला लहान मोठी मध्यम आकाराची पुरी लागत असेल तसं डब्याचं झाकण घ्यायचं आहे आणि अशा या पुऱ्या काढून घ्यायच्या आहे. अशी मोठी पोळी लाटून तुम्ही अशा या छान पुऱ्या केला की एका वेळेस भरपूर पुऱ्या तर तयार होतात, शिवाय एका आकाराच्या आणि एकसारख्या. तुम्हाला हवं असेल तर छोट्या छोट्या पुऱ्या लाटून तुम्ही हे करू शकता. आपण या पद्धतीने अशा छान करून घेणार आहोत. सगळ्या पुऱ्या एकदाच करून ठेवल्या तरी सुद्धा चालू शकेल, फक्त एकमेकांवर ठेवायचं नाही, नाही तर पुरी फुलत नाही. खूप खास टीप आहे, लक्षात असावी. पुऱ्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम करून घेतलंय आणि मोठ्या आचेवर एक पुरी घातलेली आहे. झाऱ्याने पुरीवर थोडं थोडं तेल सोडायचं आहे आणि बघू शकता अगदी परफेक्ट फुग्यासारखी मस्त टम्म पुरी तुमची फुललेली आहे. रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. तर मोठ्या आचेवर सुरुवातीपासून बाजू उलथत एक पाच सहा मिनटं छान पुरी आपण तळून घेणार आहोत. पुरी पटकन काढायची नाही, नाही तर आतून ती कच्ची राहते किंवा ती पटकन नरम पडते. यामध्ये रवा वापरलेला आहे म्हणून एक चार ते पाच मिनटं आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. छान गोल्डन रंगावर झाला की काढून घेतलेली आहे आणि अगदी सेम पद्धतीने उरलेल्या सगळ्या पुऱ्या आपण तळून घेणार आहोत आणि प्रत्येक पुरी अशी छान फुलायला मदत होते. तर लक्षात ठेवा, सगळं दिलेलं प्रमाण सगळ्या टिप्स वापरून तुम्ही या पुऱ्या नक्की करून बघा. सेम पिठापासून तुम्हाला जर पुरी आवडत नसेल, तेलकट खायचं नसेल, काय करायचं, सेम पीठ छोटासा गोळा घेऊन छान पातळ चपातीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे आणि तव्यावर थोडंसं तेल किंवा तूप किंवा न लावता तुम्हाला भाजून खाता येईल किंवा तुम्ही असे थेपलेसुद्धा करू शकता. या पिठामध्ये वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून तुम्हाला याचे आणखी पौष्टिक पराठे किंवा थेपले करून खाता येतील. किंवा सगळं झालं की यावर थोडंसं चीज किंवा पनीर वगैरे किसून तुम्हाला मुलांना देता येईल. म्हणजे पिठामध्ये ऑलरेडी सगळे पौष्टिक जिन्नस घातलेले आहेत, वरून चीज किंवा पनीर तुम्ही घालून दिलं तर मुलं त्याला अट्रॅक्ट होतील आणि आवडीने खातील. म्हणजे आपण डाळी किंवा पौष्टिक जिन्नस देऊन आपलंसुद्धा समाधान होतं आणि मुलांच्या सगळ्या पौष्टिक गोष्टी पोटात जातात. तर या सगळ्या मुलांच्या कलेने आपण ह्या सगळ्या गोष्टी करून त्यांना दिल्या तर मुलांनाही खूप जास्त आवडतं.
तर ही पुरी तुम्ही
तुम्ही नुसतीच खाऊ शकता, बटाट्याची किंवा कोणतीही रस्सा भाजी वगैरे करत असाल ना, साध्या पुऱ्यांच्या तुलनेत अशी पुरी जास्त पौष्टिक. तशा या वेगवेगळ्या डाळी घालून तुम्ही पुरी नक्की करून बघा. सकाळी चहाबरोबर, दुपारी जेवणाबरोबर खाऊ शकता किंवा प्रवासाला वगैरे जाताय, बऱ्याच जणांना बाहेरचं खाणं आवडत नाही, मग अशा पुऱ्या जास्त प्रमाणात करून नेल्या तरी सुद्धा तुम्हाला याचा आस्वाद घेता येईल. आता ही पुरी नुसतीच खायला सुद्धा अगदी छान लागते. गोड दह्याबरोबर खाऊ शकता, लसणाच्या चटणीबरोबर, तिळाच्या चटणीबरोबर, कोणत्याही प्रकारच्या रसाभाजीबरोबर एक नंबर लागतं. तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. सध्या उन्हाळा स्पेशल Cooking ticket मराठीला ऑफर लागलेली आहे. दोन हजार नऊशे नव्याण्णवपेक्षा जास्त खरेदीवर किलो कोंबडी वड्याचे पीठ किंवा अर्धा किलो सेलमची डंकावर कुटलेली शुद्ध हळद पावडर दोघांपैकी काही एक तुम्ही निवडून घेऊ शकता. तर या सगळ्या ऑफरला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, खूप जास्त प्रेम दिलेलं आहे. तसंच प्रेम तुमचं कायम असू द्या, असाच विश्वास कायम असू द्या. सगळ्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद आणि आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.